आज भाऊबीजेच्या निमित्ताने तुमच्यासाठी घेऊन आलोय अजून काही खास.
नऊवारीचा कोल्हापुरी दरबारी नऊवार हा प्रकार आपण शिकणार आहोत. असा पदर घेतल्यानंतर उजव्या बाजूला त्याची पहिली गाठ अशा पद्धतीने मारून घ्यायची आहे. पूर्वीच्या काळी लेगिन्स किंवा स्लॅक्स घालायला बायकांना मशीन्स नव्हत्या किंवा त्या शिवता येत नव्हत्या, म्हणून त्याच नऊवारीची अशी लेगिन्स तयार करायच्या आणि आपण नेसवल्यापैकी पाठीमागचा पदर असा पुढे घेऊन असा ओटीपोटातून बाहेर काढायचा आहे. असा पदर बाहेर काढल्यानंतर त्याची अशी इनर तयार होईल होते. साडीच्या निऱ्या सर्वसाधारणतः कुठल्या बाजूने घालाव्यात, तर साडीच्या निऱ्या नेहमी डाव्या बाजूने घातल्या जातात आणि डाव्या बाजूने घालताना साडीची निरीची रुंदी किमान 5 ते 5.5 इंच घ्यावी, म्हणजे ते सुरेख आपल्याला निऱ्या घालता येतात. त्या अशा पद्धतीने निऱ्या घालून घेऊयात. आता आपण सहावारी साडी नेसताना नेहमी आपल्या निऱ्यांची दिशा या बाजूला असते, परंतु नऊवारी साडी नेसताना मात्र या निऱ्यांची दिशा उजव्या हाताला हवी. निऱ्या अशा घेऊन झाल्यानंतर निरीचा शेवटचा जो पदर आहे तो असा पुढे काढून आपला स्वतःचा डावा हात त्याच्यामध्ये घालून या उरलेल्या निऱ्यांना असा कव्हर करायचा आहे. तो कव्हर करताना आपल्या उंचीप्रमाणे जितकी साडी हवी आहे तेवढी खाली सोडून बाकीच्या निऱ्या तुम्ही अशा खोचून घेतल्या तरी चालतात. आपल्याला ज्यावेळेस डबल काष्टा घ्यायचा असेल तर त्याला असा फोल्ड करून असा त्रिकोण तयार करून घेतलात अशा पद्धतीचा, तर डबल काष्टा तयार होईल. आणि हाच आपल्याला सिंगल काष्टा करायचा असेल तर फक्त हा भाग फोल्ड न करता असा सामान धरलात आणि असं खोचलं तर तो सिंगल काष्टा तयार होईल. आता साडीचा जो काय भाग बाहेर निघतो त्याच्या घड्या व्यवस्थित जर तुम्ही घालून घेतल्यात आणि त्याला आतून पिनअप केलं तर साडीचा कुठलाही काष्ट्याचा भाग बाहेर दिसणार नाही, फक्त काठ असे तुम्हाला व्यवस्थित बाहेर दिसतील.